पहिल्यांदा मी हॉटेलमध्ये जेवायला गेली होती पूजाच्या पप्पांसोबत. तो दिवस आजपर्यंत मला आठवतोय आणि खरंच तुम्हाला खूप हसू आले असेल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गणगणपते नमः.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्ण आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. तर मी टेरेसवरती आलेली आहे आणि वातावरण खूप छान आहे, मस्त फ्रेश वाटतं आहे, ऊन अजिबात नाही आहे, असं ढगाळ वातावरण झालं आहे. आणि मी इथे ना बाजरीचं दळण करण्यासाठी वरती आली आहे. हे बघा बाजरी काढलेली आहे आणि मिस्टरांचं थोडंफार काम चालू आहे. काय काम करता येते पण दाखवते. आम्ही ना किचनच्या भिंतीला लावण्यासाठी जे प्लाउडचे बॉक्स बनवलेले आहे ना, तर त्यांना आहे ना बऱ्याच दिवसांपासून कलर द्यायचं काम राहिलेलं होतं त्याचं, पण पेंटर काही येईना एवढ्याशा कामासाठी. तर मग मिस्टरांनी कलर आणले, येलो आणि रेड दोन कलर द्यायचे, तर ते त्यांच्या हातानेच देत आहे, कलर करताय. तो पिवळा रंग रेडमध्ये मिक्स नाही होणार,
कलर नाही त्याच्यात.
तर अशा प्रकारे त्यांचं हे काम चालू आहे. तर मग मी पण वरती आली आहे, म्हटलं चला ते काम करताय तर आपण पण बाजरीचं दळण करू. आणि चला आता व्हिडिओला आता सुरुवात झालेली आहे, व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला दाखवते. हे बघा या बॉक्सला आहे ना येलो कलर दिलेला आहे. मला आहे ना वॉलपेपर लावलेला आहे ना किचनमध्ये भिंतीला, त्या भिंतीला हे बॉक्स लावायचे आणि त्यावरती आपल्या छोट्या छोट्या चिनी मातीच्या बरण्या वगैरे असतात ना, रेसिपी चॅनलसाठी थोडंफार मी डेकोरेट करते. केल्यानंतर तुम्हाला दिसेल ते काय काय लावायचं आहे वॉलपेपरवरती. तर चला रोज एक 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 काम चालू आहे माझं.
बाजरीचं पीठ माझं संपलेलं होतं, तर म्हटलं चला आता हिवाळ्यामध्ये मला एक टाईम तरी बाजरीची भाकरी लागतेच, कारण थंडीमध्ये ना बाजरी खाणं चांगलं राहतं, उष्ण असते ना बाजरी, त्यामुळे वाताचे प्रकार, सांधेदुखी असे आजार कमी होतात. बाजरीचं दळण आता चक्कीमध्ये ठेवून आली आणि इथं काही कडधान्य पाण्यामध्ये भिजत टाकते, मठ, काबुली चणे आणि हे गावठी हरभरे आहे. तर राहुलला रोज लागतात, जिमवरून आल्यानंतर तो थोडे थोडे रोज कच्चे असे भिजवलेले हरभरे खातो. आणि हिवाळ्यामध्ये आपण आहारामध्ये सुद्धा बदल करत असतो, त्यामुळे ना जास्तीत जास्त प्रोटीनयुक्त आहार हा घेतला पाहिजे, म्हणजे कडधान्य. कडधान्य उष्ण असतात, मोड आलेली कडधान्य आपण रोज आहारामध्ये ना त्यांचा समावेश केला पाहिजे, त्यामुळे ना आपलं आरोग्य पण चांगलं टिकून राहतं. आता सायंकाळचे 5, 5:15 वाजत आलेले होते आणि रात्रीचं जेवण पण बनवायचं होतं. त्याचबरोबर माझी रेसिपी आज खूप छान अशी मस्त एक रेसिपी बनवली मी, दाखवेल पुढे तुम्हाला, व्हिडिओ नक्की बघा.
आणि त्याचबरोबर आहे ना इकडे मी वाटण तयार करते कांदा आणि टोमॅटोचं, कारण काबुली चणे मी भिजत ठेवलेले आहे. तर सकाळी पूजाला डब्याला दुसरी काही भाजी नाही आहे, वाल आहे पण ती काही वाल खाणार नाही. तर म्हटलं चला काबुली चण्याची भाजी करू आणि तिला पण डब्याला देऊ. तर त्याचं वाटण मी आत्ताच बनवून ठेवू राहिले, कारण सकाळी उठल्या उठल्या ना खूप कामं असतात आणि एवढ्या घाई गडबडीमध्ये ना वाटण बनवायला खूप वेळ लागतो. आणि अशी वेगवेगळ्या भाज्यांची वाटणं आहे ना मी कायमच फ्रीझरमध्ये बनवून ठेवत असते, कारण सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना हे वाटण घेतल्यानंतर भाजी पण पटकन होते. कारण आता सध्या पूजाला रोज सकाळी डबा लागतो, तर तिची डब्याची पूर्वतयारी मला रात्रीच करून ठेवावी लागते, भाजी निवडणं वगैरे. त्यामुळे सकाळी ना पटापट कामं आवरून जातात आणि डबाही पटकन होतो. चला तर आता वाटण छान असं परतवून झालेलं आहे. सकाळी दूध घेतलेलं होतं ते सुद्धा तापवायला मला वेळ भेटला नाही, कारण ती दुधाची पिशवी ना फ्रीजमध्येच राहिलेली होती, ती मी आत्ता बघितली. आता पातेल्यामध्ये दूध तापत ठेवते. तर हे दूध गाईचंच असतं आणि आमच्याकडे दुधाचा भाव 45 किंवा 50 रुपये असतो, तर याचा भाव आहे ना 45 रुपये. दूध चांगलं आहे, दुधाला साय पण बऱ्यापैकी येते. पण आता सध्या माझे दोन्ही मुलं आहे ना सकाळी चहा कॉफी घेतात, त्यामुळे त्यांना आहे ना त्यामध्ये साय लागते. तर मग मी साय काही काढत नाही, नाही तर साय काढल्यानंतर आहे ना माझं आठवड्याला आहे ना पावशेर एक तूप व्हायचं, म्हणजे पाव किलो. तर चला आता चपात्या बनवून घेते. राहुलला भूक लागलेली होती आणि त्याला जिमला पण जायचं होतं, तर तो बोलला की जेवायला दे. तर त्याच्यापुरते आता फक्त 2च चपात्या बनवते. आणि माझ्या गव्हाच्या पिठाच्या चपात्या खूप छान अशा मस्त टम्म फुगताय, कारण मी गव्हामध्ये ना थोडंसं सोयाबीन पण दळलेलं आहे, त्यामुळे चपात्या आहे ना अगदी अशा नरम सॉफ्ट आणि खूप छान होतात. दूध पण आता इथे तापवून झालेलं आहे. आता इथं वाटण पण थंड झालेलं आहे. तर हे वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी न टाकताच एकदम बारीक पेस्ट करायची आहे. हे वाटण आपण काजू करी, पनीर मसाला, शेवभाजी, छोले मसाला या भाज्यांसाठी वापरू शकतो किंवा व्हेज कोल्हापुरी यामध्ये तुम्ही थोडेफार काजू आणि कसुरी मेथी जर टाकले ना अजून पण ह्या वाटणाची चव आहे ना खूप वाढते आणि भाजीची टेस्ट एक नंबर होते. तर तुम्ही नक्कीच हे वाटण तयार करून बघा. चला तर मस्तपैकी कॉफी प्यायला.
ती मग
जिमला चालला ना?
हा.
दूध घेतलं का?
हा, पेलं ना. काय म्हणते?
काही नाही म्हणत बाबा. सकाळचा पेपर कसा गेला तुला?
भारीच जाणार मग. सोपे आहे पेपर, पेपर राहिले का या जमान्यातले पेपर पेपर राहिले का मम्मी?
असं सकाळ्या वांग्याची भाजी केली, म्हणजे भरली वांगी, वांगी मसाला, आमच्याकडे सगळं वांग म्हणतात. तर चला बसले आता मी, देवपूजा वगैरे सर्व झालेली आहे, 7 वाजत आलेले आहे आणि अजून मला बाजरीच्या भाकरी आणि भात करायचा बाकी आहे. राहुल पुरत्या मी 2 पोळ्या करून दिल्या, सकाळी पीठ ठेवलेलं होतं, शिल्लक होतं, तर त्याच्या पोळ्या केल्या मी. आणि आता तो चालला आहे जिमला. पूजा आल्यानंतर मग आम्ही तेव्हा जेवण करू. आता बसली एडिटिंग करते थोडीफार व्हिडिओची बसल्या बसल्या. चला परत बोलते.
परत बोलू तुमच्याशी.
<laughs> काय म्हणताय हे दोघ जण बहीण भाऊ, काय करताय?
काय नाही, ती तेवढी लाईट लाव ना.
कोणती लाईट ही?
Where is कढाई?
हा.
कढाई कुठे कढाई?
कढाई आहे का?
ही घेऊ का?
हा घे ना.
घरात काळा कपडा घालू नये त्या बाबाने सांगेले.
तुला सांगेल.
अरे मला सांगितलंय, तुला नाही.
हा का? हा
तुला काळा रंग शुभ आहे सांगितलेला आहे, म्हणजे शुभ आहे तुझ्या पत्रिकेत काळा कलर शुभ.
माझा फेवरेट आहे काळा कलर.
ए पूजा, हे बघ ना मी आज काय केलं. मी बघ ना कसं डोकं लावलं, तू बघितलंच नाही बाई.
ए वाव, ए खूप सुंदर आहे.
हो ना, खूपच सुंदर आहे.
तुला आवडली माझी आयडिया? ते काढू नको, काढू नको.
हो, खूप छान आहे.
म्हणजे ना त्याला वास नव्हता तर तो एकदम किचकट
हळूच मग.
आणि हे खूप, नाही, हे खूप मॅच पण होते.
असलेला, किचकट होता ना तो, मग हा एकदम पातळ काच आहे याची. तर मग मी ना याचा वापर आहे ना याला केला, कारण तो कधी पण फुटू शकत होता. आणि हे फ्लावर्स मी मागवले होते ॲमेझॉनवरून ऑनलाईन, त्यासाठी.
मम्मी
छान आहे ना?
छान आहे, छान आहे.
काय बोल,
तेल कोणतं घ्यायचं?
किटलीत बघ ना खाली. हा नाही नाही, मोठीच किटली घे,
ती छोटी घेतली? कुठे?
या साईडला असेल बघ ना.
तिथंच आहे. हा मध्येच आहे, आतमध्ये.
घे ना अण्णा, टाक ना तेल कढईत.
कुठे?
तर आता पूजा आहे ना काय तळतीये?
उडदाचे पापड.
उडदाचे पापड. आज मी वांग्याची भाजी किती भारी केली, तू पाय खाऊन.
हॉटेल सारखे हॉटेल, सुवर्णास हॉटेल.
सुवर्णास किचन म्हणे, सुवर्णास हॉटेल.
हे का टाकू का सर्व?
ती गोल दिसते का डबल?
काय पण
तू टाक, मी सांगते तुला. टाक अजून, टाक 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 टाक
पाहिलं ना बहीण भाऊ, किती चटके यांच्या तोंडाला. उडदाचे पापड तळताय.
टाक ना. बस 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 बस.
ही भाजून घेत होती पण त्याच्या तोंडाला जास्त चटके, तो म्हणतो भाजू नको, तळून घे. असे माझे दोन्ही पोरं, बघा बघा.
जाऊ दे ग मम्मी, माझं लग्न झाल्यावर कोणीच नाही बिचारायला.
हा
लग्न होईपर्यंत तू आहे त्याला असं कॉम्प्रोमाइज.
हा हा, थांब थांब, विषय काढलाय लग्नाचा तर सर्वांना सांगायचंच राहिलंय. सर्व ताईंना मी काल विचारलं होतं की दिवाळीनंतर पूजाचं लग्न करायचंय, पण सर्व जास्तीत जास्त मला कमेंट आलाय की दिवाळीनंतरच करा ताई पूजाचं लग्न. पण काहींच्यात कमेंट अशा होत्या की आधी पूजाला विचारा, नंतर जावयांना विचारा, त्यांच्या घरच्यांचं मत घ्या. तर तुम्हाला खरं सांगते, सगळ्यात जास्त घाई मलाच होती पूजाचं लग्न करायची, बाकीच्यांना काहीच घाई नाहीये आणि पूजाला तर अजिबातच घाई नाहीये. कारण खरं गोष्ट आहे, सांग तूच.
मला बिलकुल घाई नाहीये, पण जावयांना खूप घाई आहे.
आहे का जावयांना घाई?
हो, त्यांना खूप घाई आहे, पण त्यांच्या घरच्यांना घाई नाहीये. <laughs> अशी गोष्ट आहे.
म्हणजे मला घाई आहे आणि त्यांच्या घरच्यांना घाई नाही.
काही खरं नाही. चला मरू द्या, बघू आता आपण पुढं काय करायचं काय नाही. आता आमची पूजा आली, मी जेवण केलंय कारण मला खूप भूक लागली होती आणि मला वांग्याची भाजी बघून आहे ना तोंडाला पाणी सुटलं होतं भाजी बघून.
तू खाल्ली का वांग्याची भाजी?
वांग म्हणजे माझं फेवरेट.
खूप छान.
वांग्यावरून आठवलं एक जोक, तुम्ही खूप हसशाल. पूजा तर पूजाने ऐकलं असेल की नाही माहिती नाही. ऐक ना, लग्नाच्या आधी ना माझं आणि पूजाच्या पप्पांचं आहे ना लग्न जमलं होतं.
काय? आठवलं मला, आठवलं मला.
तू सांग मग, सांग.
हॉटेलमध्ये गेले होते ना तुम्ही?
हा सांग ना मग.
सांग ना, सांग ना, तू सांग.
मी सांगते. बरं आहे ना, काय झालं, आता लग्न जमल्यावरती मी पूजाच्या पप्पांनी मला एक दिवस आहे ना माझ्या माहेरी आले. आणि आधी खरं सांगते, लग्नाच्या आधी मी कधी हॉटेलला गेलेली नाही, कधी काही खाल्लेलं नाही आणि हॉटेलला काय भाजी असतं हेच मला माहिती नाही. आत्ता समजलं काजू करी, पनीर मसाला हे सगळं आत्ता कळालं, पण तेव्हा मला काहीच माहिती नव्हतं आणि घराच्या बाहेर जाणं आम्हाला कधी माहिती नव्हतं. तर पूजाचे पप्पा आले, मला माझ्या आईला बोलले की हिला घेऊन जातो हॉटेलला आणि काहीतरी आम्ही जेवण वगैरे करून येतो असं बोलले. तर म्हटलं मग माझ्या आईने पाठवलं आणि मी पण गेली त्यांच्यासोबत. तर इथं बस स्टँडजवळ तेव्हा शबरी नावाचे हॉटेल होते, म्हणजे शबरीची झोपडी कशी असते तशा प्रकारच्या झोपड्या होत्या. तर त्या हॉटेलचं नाव शबरी. तर फेमस होतं सिन्नरमध्ये, खूप फेमस होतं, आता नाही येते.
खूप फेमस होतं ते, हो ना?
तर पूजाच्या पप्पांनी नेलं मला तिथं आणि मला विचारलं तुला कोणती भाजी आवडते.
हम्म.
वांग्याची भाजी ना, वांग्याची.
मला काय माहिती इथं काजू करी आहे, पनीर मसाला आहे, काहीच माहिती नव्हतं मला. मी म्हटलं मला वांग्याची भाजी खूप आवडती.
तुला माहिती आहे, मम्मीने वांग्याची भाजी खाल्ली आणि पप्पांनी काजू मसाला, पनीर मसाला.
ए, भेटली का मग वांग्याची भाजी?
ऑर्डर केलं त्यांनी, मागवलं. मग मी पाहिलं इथं तर अशी काजूची भाजी आहे, पनीर म्हणजे काय माहितीच नव्हतं, पनीर कशापासून बनवतं हे पण मला माहिती नव्हतं. पहिल्यांदा मी हॉटेलमध्ये जेवायला गेली होती पूजाच्या पप्पांसोबत. तो दिवस आजपर्यंत मला आठवतोय आणि खरंच तुम्हाला खूप हसू आले असेल. आणि मला खरंच वांग्याची भाजी खूप आवडती, त्यामुळे मी आज वांग्याची भाजी एकदम छान केली.
जरा का जरा कारल्याची भाजी नाही भेटली का?
आणि सर्वात पूजाची वाट नाही बघितली, पण जेवण करून घेतलं. आणि मिस्टर काही घरात नाही, ते गेले लग्नाला, ज्वाला माता लॉजला.
कोणाचं लग्न?
जया मावशीची जाऊ नाही का पूनम, तिच्या बहिणीचं लग्न आहे.
अरे हा हा.
तर तुला मेहंदीची ऑर्डर आली होती ना तिची, हां तिचं लग्न.
हा हा, बरोबर.
तर ती गेली, ती नाही, ते गेले लग्नाला. चला आता हात खूप दुखायला लागलाय, कळ लागली असा मोबाईल धरून धरून. तर आमच्या पूजन छान असे उडदाचे पापड तळले.
या पापड खायला.
एवढे सगळे, ए एवढे नको, नाही मी नाही खाणार, नाही नाही.
तू नाही खाणार? तू नाही खाणार? नाही नाही नाही, खाऊ दे ना मला.
अगं एवढा उडदाचा पापड खाणं चांगलं नसतं, तब्येत वाढते. आधीच तुला कमेंट आले, खूप जाड झाली आमची पूजा, हो ना?
कधी नवत मी घरचं खाते.
त्यात पण मला जाड जाड म्हणतात.
खाय बाई खाय.
काय पाहून काय वाटतं का तुला?
काळा झाला.
अजून काही नाही वाटत?
हा, मला असा टोपशील टोपशील वाटतोय असं.
हा, असं गोलू गोलू झालाय.
हा, असं गाल आहे ना वर आले, असा टोपशील वाटतोय.
तिथं काय वाटत नाही का?
हा, ते तर चेहरा होट तर सुजलेला आहे त्याला.
हा, हो. ए, काय झालं?
छाले पडले आतमधून.
मला वाटलं तू मारलं का काय माझ्या भावाला, मी नव्हते तर.
हा, मी कशाला मारेल? माझं एवढं गुणाचं बाळ, एवढं चांगलं, त्याला कायला मारेल मी? तिला मारेल लागलं तर.
हा.
असं.
मम्मी, मला माहिती, तुला माहिती का, मला गॅरंटी तू पापड खाशील.
नाही नाही म्हणता, दोन तीन तरी खाशील.
दोन खाशील.
हा, दोन, एवढे दोन नाही ग बाई.
पण खाशील ना?
थोडासा खाऊन बघल.
नाही, बरोबर आहे, तू थोडं थोडं म्हणता म्हणता एक संपून जाईल.
आवर, हे ताटं बनवले का तू?
येस.
सुवर्णा हॉटेल्स मध्ये तुम्ही सगळ्यांनी जेवण करायला या. आहे शेख गल्ली, गावठा, सिन्नर.
ऍड्रेस सांगून दिला.
पाणी नाही आहे.
जावायना बोलव ना जेवायला, वांग्याची भाजी खायला.
ग्लास कोणता आहे?
अच्छा, तू आणलं होतं का? मम्मी, तर पापड काय घे.
ए, एवढा नको ग.
हा ग.
नाही ग बाई, एवढा नको.
आहे ग.
माझे उडदाचे पापड अजून पण किती छान आहे ना. उडदाचे पापडला किती व्ह्यूज गेले, किती लोकांनी बघितले, खूप जणांना आवडले. लिज्जत पापडपेक्षाही भारी झाले होते माझे पापड. आता मी ना बेडरूममध्ये बसलेली आहे, कारण मला एडिटिंग करायची होती, त्यामुळे मी इथं असं शांत वातावरणामध्ये आले. आणि लाईट वगैरे आहे, पण मी ट्यूबलाईट बंद केलेला होता, कारण एडिटिंग चालू होती माझी आणि एडिटिंग करायला 2-1 तास लागतात. आता रात्रीचे 11:45 12 वाजले, तर माझी एडिटिंग पण झाली. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.